असा म्हणतात ह्या स्वयंभू मारुती मंदिरातील ह्या खडक काही ठराविक वर्षानंतर वाढत जातात.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघत असाल ना, तर स्वयंभू मारुती मंदिर असा आणि त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती आपल्याला आता अभय देतलो, त्याच्याकडनं आपण आता ऐकूया.
की त्या मंदिराच्या गाभाऱ्यात बघा एक भला मोठा आपला खडक दिसता आणि त्या खडकातून मारुतीन आकार घेतलो म्हणून त्याका स्वयंभू मारुती असा संबोधला गेला. पूर्वीच्या काळात ह्या खडक फोडण्यासाठी काही कामगार रुजू झाले आणि त्या कामगार आता खडक फोडत असताना तिथून त्या खडकातून म्हणे रक्ताची पिचकारी बाहेर पडली आणि त्याच्यानंतर त्यांनी ते खडक फोड फोडणं थांबवलं. त्याच्यानंतर आपल्या स्वयंभू मारुतीने त्यातून आकार घेतला. त्यानंतर काही कालावधीनंतर हे छोटीशी तिकडे घुमटी उभारण्यात आली. त्याच्यानंतर हे एक भलं मोठं तिथे मंदिर उभारण्यात आलं. ठराविक वर्षाच्या कालावधीनंतर हे खडक आकार वाढ आपला वाढवत असतं. त्याच्यामुळे इकडचे जे मानकरी आहेत त्यांनी हे जे छप्पर आहे, मंदिराचं जे छप्पर किंवा कळस आहे, हे कौलारू पद्धतीने बांधकाम त्याचं केलेलं आहे, जेणेकरून ज्यावेळी खडक वाढणार त्यावेळी त्याचा आकार हा आपण वाढवू शकू. इथे बऱ्याचशा पिक्चरची म्हणजे अगबाई अरेच्चा टू, संदूक अशा अनेक चित्रपटांची इथे शूटिंग सुद्धा झालेली आहे.
धन्यवाद बाबा, तू खूप चांगली माहिती दिली आणि मी सगळ्यांपर्यंत पोहोचवचा प्रयत्न करतले.
तर मित्रांनो, कोकणातील प्रत्येक मंदिराची काही ना काही आख्यायिका असतात. अशीच एक आख्यायिका ह्या मंदिरामागे पण आहे. अशी मंदिरं आपली ऐतिहासिक परंपरा टिकवून असत. तर मित्रांनो, तुमका पण ह्या कोकणातील ऐतिहासिक मंदिर बघूचा असत ना, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील खवणे गावात नक्की भेट द्यावा.